नुकसान भरपाई, ativrushti_nuksan_bharpai बद्दल अनेक शेतकरी प्रतीक्षेत होते आणि त्यांची प्रतीक्षा लक्षात घेऊन सरकारने कालपासून म्हणजे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अश ativrushti_nuksan_bharpai जमा करायला सुरुवात केलेली आहे. परंतु कालपासून काही जिल्ह्यांमध्ये ही ativrushti_nuksan_bharpaiचे जे पैसे आहेत ते पैसे जमा झालेले आहेत, परंतु आणखीही काही जिल्हे म्हणजे बरेच जिल्हे अजून राहिलेले आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली नाही. आता ते पैसे कधी जमा होणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये कालपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे, काल कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा झाले आहेत, आज कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये ativrushti_nuksan_bharpai जी आहे ती जमा होणार आहे, याची आपण सर्व माहिती पाहणारच आहोत. परंतु सेपरेट बागायत जिरायत जमिनीसाठी किती ज ativrushti_nuksan_bharpai जमा होणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण आज जे दहा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांबद्दल आपण पाहणार आहोत. त्या जिल्ह्यां कोणते जिल्हे आहेत, त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती ativrushti_nuksan_bharpai जमा होणार आहे याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी punam आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर जून ते ऑक्टोबर दोन हजार बावीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या व निकषात न बसणाऱ्या शेतकऱ्यांना सततचा पाऊस नुकसान भरपाई विशेष बाब म्हणून मदत करण्याबाबत मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी घोषणा केली होती की जून ते ऑक्टोबरमध्ये सतत पाऊस येत होता काही जिल्ह्यांमध्ये दोन हजार बावीसमध्ये आणि त्याचे जो ativrushti_nuksan_bharpai आहे तो अजूनही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आणि या ativrushti_nuksan_bharpaiचा जो नुकसान भरपाई आहे तो मुख्यमंत्र्यांनी देण्याचे जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी घोषित केले होते आणि त्याच संदर्भातला जी आरसुद्धा प्रसिद्ध केला होता. आणि त्या तेच लक्षात घेता म्हणजेच दोन हजार मी आत्ता जे सांगणार आहे कालपासून सुरुवात झालं आहे ativrushti_nuksan_bharpai मिळायला, ती नुकसान भरपाई ही दोन हजार बावीसमध्ये जो अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाई दोन हजार बावीसमध्ये झालेल्या नुकसान भरपाई हे तुम्हाला काल सहा फेब्रुवारी दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसपासून मिळायला सुरुवात झालेली आहे. काल काही जिल्ह्यांमध्ये मिळालेले आहे तर काही जिल्हे अजूनही राहिलेले आहेत आणि आज दहा जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई मिळायला सुरुवात झालेली आहे सकाळपासून. तर हे दहा जिल्हे कोणते असणार आहेत ते पाहूयात.
तर त्यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यांमध्ये आज अतिवृष्टीमुळे झालेले जे नुकसान भरपाई आहे दोन हजार बावीसमध्ये, तर अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाई हे आज मिळायला सुरुवात झालेली आहे. अहमदनगरमध्ये अहमदनगरमध्ये दोन लाख ब्याण्णव हजार सातशे एक्कावन्न शेतकरी संख्या आहे की ज्यांना ativrushti nuksan bharpai मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला जिल्हा. या अकोला जिल्ह्यामध्ये एक लाख तेहतीस हजार सहाशे छप्पन्न शेतकरी आहेत ज्यांना ativrushti nuksan bharpai मिळणार आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा इथे त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती जिल्हा. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. या जिल्ह्यामध्ये कालपासूनच जे पैसे आहेत अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई झालेले जे पैसे आहेत ते मिळायला सुरुवात झालेले आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो बीड. बीड जिल्ह्याला मिळायला सुरुवात अजूनही झालेली नाही, कारण तुम्हाला माहीत आहे बीड जिल्हा वादात आहे, त्यामुळे आज येण्याची शक्यता आहे किंवा नाही, येऊ पण शकतात आणि नाही पण. त्यामुळे बीड जिल्ह्याचं नाव आहे परंतु या लिस्टमध्ये, परंतु आज येतील किंवा नाही. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आजपासून पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जळगाव. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जालना. जालन्यामध्ये सुद्धा ativrushti nuksan bharpai जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर नागपूर, त्यानंतर नाशिक, त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा ativrushti nuksan bharpai जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर परभणी जिल्हा आहे, परभणीमध्ये सुद्धा नुकसान भरपाई मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर सोलापूर आणि पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम. यातील जवळजवळ तेरा जिल्हे आहेत. बघा, बीडचं सोडा, बीडचं येऊ पण शकतात आणि नाही पण, कारण बीडचं तुम्हाला माहीत आहे बीडमध्ये पीक विम्याबाबत सुद्धा घोटाळे आहेत, त्यामुळे बीडचं आज येऊ पण शकतात किंवा नाही पण, त्याचा शासन निर्णय घेऊन मगच पैसे सोडणार आहे. परंतु आता बरेच शेतकरी म्हणतील की आम्हा आम्ही या जिल्ह्यात असूनसुद्धा आम्हाला कालपासून पैसे आले नाहीत किंवा सकाळपासून पैसे आलेले नाहीत. अशा शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत ज्यांनी ई के वाय सी केले आहे. मागच्या दोन महिन्यापासून सरकारने एक मोठी अपडेट दिली होती की ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी असेल त्या शेतकऱ्यांना ativrushti nuksan bharpai हे मिळणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ativrushti nuksan bharpaiसाठी जी ई के वाय सी करायला लागत होती ती ई के वाय सी जर केली नसेल तर तुम्हाला सुद्धा हे जे पैसे आहेत ativrushti nuksan bharpaiचे ते पैसे हे मिळणार नाहीत. तुम्ही जेव्हा ई के वाय सी कराल तेव्हा प- तुम्हाला पैसे मिळणार आहेत, कारण सरकारची चौकशी चालू आहे. सरकार आता ज्यांची ई के वाय सी आहे त्यांच्याच खात्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात सरकारने केलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर अजूनही ativrushti nuksan bharpaiची वाट पाहत असाल परंतु ई के वाय सी जर केली नसेल तर आधी ई के वाय सी करून घ्या, तरच तुम्हाला ल हे ativrushti nuksan bharpaiचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये जमा हे होणार आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे बागायतीसाठी, जिरायतीसाठी असं डिफरंट किती तुम्हाला पैसे येणार, हेक्टरी किती रुपये येणार हे आपण आता पाहूयात. तर जिरायत स- शेतकऱ्यांचे जिरायत शेतीचे जर अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल तर तेरा हजार पाचशे रुपये त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर बागायत शेतीचं जर अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल तर त्यांना सत्तावीस हजार रुपये मिळणार आहेत. आणि फळबागा फळबागेचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला छत्तीस हजार रुपये अनुदान हे मिळणार आहे. असे सरकारने डिवायडेशन केले आहे. जिरायतीसाठी तेरा हजार पाचशे, बागायतीसाठी सत्तावीस हजार आणि फळबागसाठी छत्तीस हजार असे डिवायडेशनमध्ये तुम्हाला हे ativrushti nuksan bharpaiचे पैसे हे मिळणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, ज्यांनी के वाय सी केली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे हे येणार आहेत आणि जे शेतकरी यासाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे हे येणार आहेत. कारण सरकारने याचीसुद्धा कसून चौकशी केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला त्यामुळे तुम्हाला जर अतिवृष्टीचे पैसे यावे असं वाटत असेल तर तुम्ही ई के वाय सी अगोदर करून घ्या. जेव्हा तुम्ही ई के वाय सी कराल तेव्हाच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. सो तुम्ही जेवढ्या लवकर ई के वाय सी कराल तेवढ्या लवकर तुम्हाला ativrushti nuksan bharpai हा मिळणार आहे. भेटूयात एका पुढच्या नवीन सो अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.